मराठी काहीतरी बोल.
तर आता बघता आपण की कसे खेकडे आपल्याला मिळत आहेत
हाय, खाली टाकून घ्या आधी. मला तरच बाबा.
आणि खेकडे पकडण्याची एक नवीन पद्धत.
अरे वा,
आणि आपल्याला बघा कसा खेकडा मिळाला याच्यामध्ये, हा बघा.
खेकडा भेटलेला आहे बघा. हे बघा,
आणि ही एक अप्रतिम पद्धत आहे आणि किती मोठा खेकडा आहे तुम्हाला झूम करून दाखवतो, जस्ट अ मिनिट.
मोठा खेकडा आहे.
हां,
तसंच टाकली ताण. ना हा ताण.
तर आपण बघतोय कसे आपल्याला खेकडे मिळत आहेत इथे. आणि ही एक नवीन आणि अनोखी पद्धत आहे.
हे दाखवतो कशी पकडायचं बघ. तोडतो त्याला हे करायचं. मोठी भेटली सायली.
आणि खेकडा आपल्याला मिळाल्यावर आपण कसं त्याला पकडून बांधायचा आणि ठेवायचा ती पद्धत बघा आता.
ते डेंग्यामध्ये हे करायचं. तोडू मी सायली तोड. हा तर बघा, तिथे ते बारके दोन दात तोडणार पाय त्याचे आणि तिथे ते टाकून ठेवायचं. ते उघडणार नाही माझं. बघा कशी पद्धत आहे बघा. बस, हे टांगे त्याचे खोलणार नाही, म्हणजे चावणार नाही आपल्याला.
असे डेंगे आपण बांधले आहेत आणि आपण पिशवीत टाकले आहे पहिले खेकडे.
वा.